महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची खास भेट मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने अंतर्गत महिलांच्या खात्यात पैसे जमावायला सुरुवात सतरा ऑगस्ट पर्यंत एक कोटी महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार मला अतिशय आनंद आहे की लाडकी बहीण योजना जी आम्ही घोषित केली होती त्याच्या निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासून केली आहे आणि सतरा तारखेपर्यंत एक कोटीपेक्षा जास्त आमच्या भगिनींना आमच्या लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पैसे मिळतील आणि त्यानंतरही ज्यांचे फॉर्म्स येत आहेत ते सगळे प्रोसेस होत आहेत आणि त्यानंतरही आलेल्या सगळ्या आमच्या लाडक्या बहिणींचे फॉर्म्स ते प्रोसेस करून त्यांच्याही खात्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी जो काही निधी जमा करायचा तो करू पण मला अतिशय आनंद आहे की भाऊबीजेच्या दिवशी आमच्या बहिणींना त्या ठिकाणी एक प्रकारे भाऊबीजाची ओळणी देण्याची आम्हाला संधी मिळाली ही अतिशय आनंदाची गोष्ट